नमस्कार, मी डॉक्टर श्रीराम कुलकर्णी आणि आपण बघताय आरोग्याचं बोलू काही. आजचा आपला विषय आहे रक्तदान. रक्तदान म्हणजेच श्रेष्ठदान. आज आपल्या देशामध्ये प्रत्येक 2-3 सेकंदाला एखाद्या व्यक्तीला रक्ताची गरज भासते. मोठा अपघात असेल किंवा गुंतागुंतीची शस्त्रक्रिया असेल किंवा काही डिलिव्हरीच्या कॉम्प्लिकेशन्स नंतर किंवा थॅलेसेमिया किंवा कॅन्सरसारखे आजार, ह्याच्यामध्ये त्या रुग्णाला योग्य वेळेला जर का रक्त मिळालं तर त्याचा प्राण, त्याचा जीव वाचतो. ह्याच्यावरूनच रक्ताचं महत्त्व आपल्या लक्षात येतं. रक्त कुठे बनतं? तर रक्त हे कुठल्याही फॅक्टरीमध्ये, कुठल्याही मशीनमध्ये बनत नाही, तर ते आपल्या शरीरामध्येच बनतं. आणि त्याच्यामुळे हे रक्तदान जेव्हा आपण करतो तेव्हा समोरच्या किंवा आजारी माणसाला हे रक्त मिळतं. तर शिवस्वराज्य फाउंडेशन लांजा यांच्या माध्यमातून एकलुरे हॉस्पिटल येथे 17 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 10 ते दुपारी 2 मध्ये आपण रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. तेव्हा आपलं रक्त हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि ते एखाद्या रुग्णाचा जीव वाचवू शकतं. त्यामुळे उत्स्फूर्तपणे या रक्तदान शिबिरामध्ये सहभाग घ्या आणि आपलं रक्तदान करा. धन्यवाद.